Police station Hiwarkhed येथे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या दरम्यान फिर्यादी पोहंकित प्रमोद चव्हाण एकोणावीसशे सतरा पोलीस स्टेशन हिवरखेड जिल्हा अकोला यांना गुप्त बातमीदारांमार्फत खबर मिळाली की रात्रीच्या दरम्यान धोंडा आखर गावाकडून अडगावकडे आरोपी हे काही गोवंश जातीचे जनावरे कत्तलीकरिता बोलेरो चारचाकी वाहनांमध्ये घेऊन जात आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून फिर्यादी व पोस्ट स्टाफ यांनी नाकाबंदी केली असता यातील आरोपी नामे नदीम खान उर्फ राजा दस्तगीर खान वय वर्ष चाळीस राहणारा अडगाव बु हा चारचाकी बोलेरो पिकअप मालवाडू वाहन क्रमांक एम एच सत्तावीस पी डी बावीस अडोतीसमध्ये एकूण सहा गौवंश जातीचे जनावरे कोंबून कत्तलीकरिता घेऊन जाताना मिळून आल्याने एकूण सहा गौवंश जातीचे जनावरे किंमत एक लाख दहा हजार रुपये तसेच वाहन क्रमांक एम एच सत्तावीस बी डी बावीस अठ्ठ्याहत्तर किंमत सहा लाख पन्नास हजार रुपये असा एकूण सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पंचासक्षम जप्त केला व गौवंश जातीचे जनावरे सुरक्षा व देखभाल कमी गौरक्षण संस्था अकोट येथे खाणा करण्यात आले. प्रमोद चव्हाण एकोणावीसशे सत्तर पोलीस स्टेशन हिवरखेड यांनी दिलेल्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिवरखेड जिल्हा अकोला येथे अपराध क्रमांक दोनशे चौवेचाळीस दोन हजार पंचवीस कलम पाच पाच अ नऊ नऊ अ प्राणी संरक्षण अधिनियम सह कलम अकरा प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे नदीम खान उर्फ राजा दस्तगीर खान वय वर्ष चाळीस राहणारा अडगाव अडगाव बु यास अटक करून पुढील तपास योगेश इंगळे सहाशे एकोणऐंशी पोलीस स्टेशन हिवरखेड हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड, प्रमोद चव्हाण, योगेश इंगळे, प्रफुल्ल पवार, दीपक ढोले यांनी केले. आशिष वानखेडे, janshakti, akola.